नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत चिंतन गुरुदेव दत्त महाराज की जय. जय जय सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. चल तर मैत्रिणींनो, आज आपला गुरुचरित्र प्रा पारायणाची समाप्ती झाली बघा पाचव्या दिवशी. तर त्यासाठी इकडे मी काय काय केलं आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. तर इकडं मी पहाटेचं चार वाजता आट आज उठलेली होती. मस्त आंघोळ वगैरे आटपून घेतली बघा. आणि इकडं अगोदरच्या दिवशीची रांगोळी होती तेही झाडून वगैरे घेतली सर्व. आणि तसं आम्ही हिटरला पाणी लावतो आंघोळीला, पण आज मी एवढ्या रात्रीचं कोण पाणी आणून देणार, लांब घरापासून लावतो जरा जनावरांच्या शेडमध्ये, त्यामुळे कुणाला उठवलंच नाही. मी स्वतःच घरामध्येच पाणी तापवलं बघा, कागद वगैरे घालून. आणि त्यानंतर इकडं अगोदरचे सगळं झाडू वगैरे मारून घेतलं, मंदिरापाशी सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर मस्त आंघोळीला पाणी माझ्यासाठी माझ्यापुरतंच तापवलेलं होतं मी. आणि त्याचे मी पाणी काढून इकडं आंघोळी करून घेतली बघा मस्त अशी छान. आणि पटकन देवपूजा आवरून स्वयंपाकाला लागले बघा. तर आज बनवायची होती आपल्याला पुरणपोळी. गुरुचरित्र पारायण समाप्तीसाठी मी पुरणपोळीचा नैवेद्य बनवणार होती, का तर तो सो स्वामींच्या खूप प्रिय आहे आणि त्यांना खूप आवडतो, म्हणूनच मी पुरणपोळी बनवायची ठरवली. त्यानंतर कुकर ठेवला गॅसवरती आणि डाळ शिजायला घातली बघा. डाळीमध्ये थोडंसं तेल आणि हळद टाकली पाण्यामध्ये आणि डाळ लावून दिली कुकरला. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून मी इकडं डाळ शिजवून घेतली बघा पूर्ण. आणि फटाफट काम आवरायला घेतली, कारण मला लहान मुलांनाही जेवू घालायचं होतं बघा आणि नैवेद्यही दाखवायचे होते. डाळ शिजते तोपर्यंत मी द उम उंबऱ्याचे पूजन करून घेतले छान असे, रांगोळी वगैरे काढून घेतली, दिवाबत्ती केली पहाटेचाच साडेचार वाजता. सकाळ सकाळी देवपूजा केली आणि दिवा लावला की मन असं प्रसन्न होतं बघा. अगरबत्तीचा सुवास आणि धूप याचा सुगंध असं मन भारावून जातं आणि सकाळ सकाळी मन असं आनंदीमय होतं आणि खूप छान वाटतं आणि दिवसभराचा दिवसही खूप आनंदी जातो बघा. म्हणून मी सकाळ सकाळी छान अशी पहिला माझी पूजा आ आटोपते आणि त्यानंतर कामाला लागते बघा. तर इकडे रांगोळी पूजा विधी वगैरे झाली. त्यानंतर इकडं निम्मा अर्धा स्वयंपाक मी करून घेतलेला होता, तो काय व्हिडिओ मी केला नाही. तर इकडं भजी बनवले तो एळ बनवलेली येळण्याची आमटी बनवलेली, भात बनवलेला. आणि त्यानंतर मी इकडं कणिक वगैरे मळून गुळवणी करायला ठेवलेली आणि इकडं पोळ्या पण लाटायला घेतलेल्या होत्या बघा. फटाफट पोळ्या वगैरे लाटून घेतल्या मी सर्व आणि त्यानंतर देवांना नैवेद्य दाखवायला घेतला बघा.
आणि इकडं पाच ताटं केलेली देवांसाठी. तर यातलं पाच ताटं तुम्ही म्हणाल कशासाठी, तर एक ताट होतं श्री दत्तगुरू महाराजांसाठी, एक होतं श्री स्वामी समर्थांसाठी, एक होतं माझ्या कुलदैवतेसाठी म्हणजे आमच्या, आणि एक होतं म गुरुचरित्र पोथीसाठी, आणि हे एक होतं गाई आणि कुत्र्यांसाठी. तर अशा प्रकारे पाच ताटांचा नैवेद्य करून देवांना दाखवला, आरती वगैरे केली. आणि इकडं मी लहान मुलांनासुद्धा जेवायला घातलं बघा. लहान मुलं मला कुठं मिळत नव्हती, मग शेजारीच इंग्लिश मिडियमची स्कूल आहे, ति तिथल्या मॅडमना सांगून मी तिथून पाच मुलं घेऊन आले आणि त्यांची पूजा वगैरे करून हा त्यांना गंध लावून छान त्यांना जेवू घातलं. आणि त्यानंतर जाताना स्वामींना नमस्कार करून त्यांना मी नेऊन शाळेत सोडले बघा. तर नमस्कार कसे करत होते बघा.
श्री स्वामी समर्थ जय जय जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.
हा, गुड बॉय आहे की तुम्ही सगळे. तर बघा त्यानंतर मी मुलांना स्कूलमध्ये सोडून आले आणि घरात येऊन श्री दत्त जयं जयंतीचा माझा उपवास होता, तो मी उपवास सोडला पुरणपोळी खाऊन. आणि त्यानंतर बघा इकडं पूजे पूजा मनाने केलेली ते काढायची वेळ झाली बघा. तर बघा मन असं भारावून गेलेलं होतं आणि गुरुचरित्र पारायण पूर्ण झाल्यानंतर खूप छान आणि मस्त आणि खूप आनंदीमय वाटत होतं बघा. खूप म्हणजे खूप भारी. स्वामी स्वामींची सेवा करणं खूप भाग्याचं काम आहे बघा. ते कुणाचं कुणाकडूनही होत नसतं. स्वामींना ज्यांची ज्यांच्याकडून करवून घ्यायची इच्छा आहे त्यांच्याकडूनच होत असते बघा. तर इकडं माझी इच्छा म्हणजे माझी सेवा स्वामींनी करून घेतली माझ्याकडून, त्यामुळं मला खूप छान वाटत होतं. पूजा काढताना असं वाटत होतं की काढूच नये, पण काय करायचं, काढून ठेवून आपल्या पारायणाची समाप्ती करायची होती. तर त्यासाठी बघा इकडं पहिला कळश वगैरे काढून घेतला आणि कळशामधील जो नारळ आहे तो आता मी याचं काय करते बघा. तर तो काढून एका लाल कपड्यामध्ये बांधून तो आपल्याला आपल्या घराच्या द मुख्य दरवाजाच्या वरती ना टा अडकवायचा आहे बघा छानपैकी. कारण यामध्ये सात दिवसाच्या पारायणाची पवित्र ऊर्जा अशी साठलेली आहे बघा. यामध्ये अशी जबरदस्त ऊर्जा असते की आपल्या घरामध्ये येणारे वाईट प्र प्रवृत्ती किंवा पितृदोष किंवा काही असो आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि आपलं घर नेहमी आनंदीमय हसत खेळत राहतं. तर त्यासाठी हा नारळ आपल्याला लाल वस्त्रामध्ये गुंडाळून आपल्या घराच्या चौकटीवरती अडकावायचा आहे बघा. तर इकडं आधी नारळाचे मी इकडं व्यवस्थित बांधणी करून घेतली घरावर घराच्या चौकटीवरती अडकवण्यासाठी. आणि त्यानंतर बघा कलशातलं पाणी वगैरे त्याचं काय केलं पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर बघा, हे कलशातलं पाणी आहे. यामध्येही श्री गुरुचरित्र पारायणाची जबरदस्त अशी ऊर्जा साठलेली असते. तर हे पाणी आपल्याला घरामध्ये सर्वत्र शिंपडायचे आहे. टॉयलेट बाथरूम सोडून आपल्या घरातल्या सर्व सदस्यांच्या अंगावरतीही शिंपडायचं आहे, स्वतःच्या अंगावरतीही शिंपडून घ्यायचं आहे.
घरातील सर्व रूम्समधून वगैरे शिंपडून घ्यायचं आहे. आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. तर बघा, मी इकडं सर्वत्र शिंपडून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, आपण जी सुपारीची स्थापना घे केली होती श्री दत्तगुरू म्हणून, त्यांना इकडं आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे बघा पाण्याने. आणि स्नान त्यांचा अभिषेक झाल्यानंतर ही सुपारी आपल्याला पाण्यामध्ये नेऊन विसर्जित करायची आहे किंवा तुम्ही देवाऱ्यामध्ये पूजू शकता.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय त्र्यंबकेश्वराय महाराज की जय. श्री गोदावरी माता की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. श्री गोदावरी माता की जय.
तर अशा प्रकारे बघा पोती उचलली आहे मी आणि त्यानंतर इकडं वाकून नाक घासून स्वामींना नमस्कार करून घेतला आहे बघा आणि क्षमा मागितली आहे, कारण पारायण काळात आपल्याकडनं काही चुका वगैरे नकळत झालेल्या असेल तर क्षमा करावी अशी स्वामींकडे प्रार्थना केली आहे. आणि त्यानंतर हा कळश काढून घेतलेला आहे बघा. आणि ह्या कलशामध्ये बहुत अशी ऊर्जा साठलेली असते आणि ती आपल्याला आपल्या घरामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून वर अडकवायचं आहे म्हणून ते बांधून घेतलं बघा. आणि त्यानंतर ही पोती ही लाल एका स्वच्छ वस्त्रामध्ये बांधून आपल्याला एका व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी ठेवायची आहे, जेणेकरून जास्त तिथं आपण जाऊ नये, शिवता शिवत असे ओहू नये अशा ठिकाणी ठेवायचं आहे, धूळ वगैरे बसू नये. आणि मी छान असे बांधून आमच्या कपाटाच्या ज्या कप्प्यामध्ये जिथे आम्ही जात नाही तिथं ठेवलेली आहे बघा. आता त्यानंतर नंतरच्या पारायणाच्या वेळेस काढायची.
महाराज की जय. श्री अवधूत चिंतन.
तर बघा त्यानंतर सगळं झालं माझं आणि इकडं स्वामींना नमस्कार केला आणि आणि एकदा स्वामींची क्षमा मागितली. काही चुका वगैरे झाल्या असेल तर माफ करा. तर इथंच व्हिडिओ संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.